सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
हर घर तिरंगा या अभियानाच्या पार्श्वभूमीवर खामगाव शहरात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, केंद्र सरकार तसेच राज्य सरकार, सांस्कृतिक विभाग यांच्या आवाहनानुसार खामगाव मतदारसंघाचे लाडके आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या नेतृत्वात व भाजपा महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया सह संयोजक सागरदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खामगाव मतदारसंघात हर घर तिरंगा या अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्या अनुषंगाने सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच खामगाव शहरात भव्य तिरंगा एस आर पी एफचे मेजर अभय राम बुंदुले यांचे स्वागत करून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. भारत मातेच्या जयघोषाने खामगाव भाजपच्या वतीने काढण्यात आलेल्या या भव्य तिरंगा रॅलीने खामगाव शहरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमहून निघालेली ही यात्रा भुसावळ चौक, लगडगंज, कृषी उत्पन्न बाजार समिती, लोकमान्य टिळक पुतळा, नगरपालिका बसस्थानक, महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, महाराजा मसाला बारादरी, भरत कटपीस, महावीर चौक, मोहन चौक, फरशी, शहीद भगतसिंग चौक, शाळा क्रमांक सहा मार्गे भारतीय जनता पार्टी टावर खामगाव येथे या तिरंगा रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झाला. या रॅलीत भारतीय जनता पार्टी तसेच सामाजिक संघटना, संस्था व विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. खामगाव शहरात निघालेल्या या भव्य दिव्य अशा तिरंगा मोटरसायकल सुमारे पाच हजार मोटरसायकल देशप्रेमी सहभागी होते, आपले देशप्रेम व्यक्त केले. भारतीय जनता पार्टी यांच्यासह अनेक सामाजिक संघटना, संस्था यांनी या रॅलीत सहभाग घेऊन आपले देशप्रेम व्यक्त केले. हर घर तिरंगात सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन आपल्या घरावर तिरंगा फडकावा असे आवाहन आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी केले. या रेल्वे भारतीय जनता पार्टी, भाजपा युवा मोर्चा, भाजपा विद्यार्थी आघाडी, महिला आघाडी तसेच आदी पदाधिकारी यांनी अथक परिश्रम केले. या रॅलीमध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक व राष्ट्रभक्त उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.